मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेबांनी सिडकोच्या संदर्भामध्ये जो प्रश्न मांडला आहे तो तीव्र भावना आक्रमक पद्धतीनं मांडलेला आहे.
तीव्र भावना व्यक्त केल्या.
त्याची दखल शासन म्हणून आम्ही नक्की घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलं की तुम्ही काही करा, परंतु मॅन्युअली जी काही सिस्टीम आहे ही बंद करून ऑटोमायझेशनकडे जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत याच्यावर काहीही पर्याय निघू शकत नाही. त्याच्यामुळे मी आज सभागृहातनं सिडकोला निर्देश देतो की पुढच्या 2 महिन्याच्या आत ऑटोमायझेशनचं टेंडर निघालं पाहिजे. त्याच्यामधली आधुनिक तंत्रज्ञान वापरून जिथे लिकेजेस आहेत, अन्य काही गोष्टी आहेत, त्या थांबवल्या गेल्या पाहिजेत. हे निर्देश सभागृहाचे आहेत आणि त्या पद्धतीनं सिडकोनं कारवाई करावी, हे आज सभागृहातनं मी निर्देश देतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट सन्माननीय सदस्यांनी सांगितली की या संदर्भामध्ये OC आणि CC थांबवल्या पाहिजेत. तर मला असं वाटतं की हे संयुक्तिक होणार नाही, परंतु पाण्याची जी काही पातळी असेल, पाण्याचा जो पुरवठा असेल, पाण्याचं जे स्टोरेज असेल, त्याच्यामध्ये आता जर आपण बघितलं तर 319 MLD पाणी हे आपण आता सप्लाय करतो. 23 MLDचा फरक आहे. सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की काही जे 2 वर्षानंतर प्रकल्प होणार आहे ते 2 वर्षानंतर प्रकल्प होईपर्यंत पाण्यासाठी थांबायचं का, हे सगळं सकारात्मक त्यांचं बरोबर आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत याचं ऑटोमायझेशन होत नाही तोपर्यंत त्याला पर्याय निघत नाही आणि 2 महिन्याच्या आत ऑटोमायझेशनचं टेंडर काढण्याचे निर्देश आजच दिले जातील. सन्मान्य सदस्यांच्या भावना तीव्र आहेत, पण असं सभागृहातनं राजीनाम्याची शिफारस होत नाही. माझे सन्माननीय सदस्य प्रशांत ठाकूर साहेब अतिशय जवळचे मित्र आहेत. मी त्यांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की 2 महिन्यामध्ये ऑटोमायझेशनचं जर टेंडर सभागृहामध्ये आश्वासन दिलेलं असताना किंवा निर्देश दिलेले असताना जर काढलं नाही तर पुढच्या अधिवेशनामध्ये सिडकोच्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई केली जाईल.